देवशयनी एकादशी निमित्ताने शहरातील पटेल कॉलनीतील राधाकृष्ण मंदिर परिसरात डॉ जोशी यांच्यातर्फे शेकडो कलमी आंब्याच्या झाडाचे आणि तुळशीच्या रोपांचे वाटप करण्यात आले. यावेळेस भाजपचे युवा नेते डॉक्टर महेश जोशी, तरंग गुजराती, मयूर मेघराज, कृष्णा वरपे, विजयभाऊ चंडालिया, डॉक्टर खैरनार, बाळासाहेब कुर्रे, शंकर शेंडगे, शिखरे काका, शंकर शेंडगे, ओम साळुंके, यश जाधव, शिवा शेंडगे, ज्योती कपुरे, मंदा काळुगे, पूनम सुरसे, ज्योती चंडालिया आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर जोशी म्हणाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प हाती घेतला होता. यामध्ये खारीचा वाटा म्हणून आम्ही येवला तालुक्यात 2500पेक्षा अधिक वृक्षांची लागवड केली आहे आणि आज देवशयनी एकादशीचे औचित्य साधत पवित्र असे तुळशीचे रोपे आणि आंब्याच्या रोपांचे वाटप करण्यात आले.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ह्या वर्षी या पावसाळ्यामध्ये साधारण 10 कोटी वृक्षांची लागवडीचा संकल्प हाती घेतला होता. त्यापैकी आपण 2500 वृक्षांची लागवड येवला तालुक्यामध्ये केली आहे. तसेच आज देवशयनी एकादशी देखील आहे. या निमित्ताने आपण या श्रीकृष्ण मंदिर तसेच बाजीरावनगरमधील विठ्ठल मंदिर या ठिकाणी देखील आपण आंब्याच्या झाडांचे वाटप, कलमी आंब्यांच्या झाडाचे वाटप तसेच तुळशीचे रोपसुद्धा देखील आपण देणार आहोत. तसेच हा अभियान अजूनही आपण पुढं चालू ठेवणार आहोत. यासाठी उत्तम असा प्रतिसाद मिळतो आहे, त्यासाठी धन्यवाद.
येवला तालुका डॉक्टर्स असोसिएशनचे भाजपा आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर महेश जोशी यांनी आज येथील महिलांना आंब्याचे व तुळशीचे वृक्ष देऊन एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम केलेला आहे आणि भविष्यात देखील ते असेच उपक्रम करत असणार आहे. त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
आज आपल्या राधाकृष्ण मंदिरामध्ये जे वृक्ष वाटण्यात आले ते सर्व वृक्ष सर्व महिलांनी घेतलेले आणि त्याची व्यवस्थित जोपासना करणारे असं त्यांनी निर्णय घेतला आहे. त्यामुळे हे वृक्ष व्यवस्थित वाढतील आणि ते मोठे झाल्यानंतर ते नक्कीच सगळ्यांना फळं देतील आणि त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभार मानतो. असेच उपक्रम राबवत जा हीच तुम्हाला विनंती.